Dadar Mumbai येथे काल संत गाडगेबाबा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात ज्येष्ठ समाजसेवक नानजीभाई ठक्कर ठाणावाला, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे स- राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, नामवंत उद्योजक नवीन भाऊ नवीन भाई ओटी, सिनेगायिका व स्टार मयुरी सोनी आणि संस्थेचे अध्यक्ष प्रवीणजी देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे कॅन्सरग्रस्त महिलांसाठी आयोजित विशेष साडी आणि मिठाई वाटप उपक्रम. एनकेटी समूहाच्या वतीने सातशे महिलांना साड्या व मिठाई वाटप करण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस आणि दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या शुभ हस्ते हा उपक्रम पार पडला. कार्यक्रमाला भक्तिमय वातावरण मिळवून देण्यासाठी भजन संध्या व गीत गायनचे आयोजन करण्यात आले होते. या सुमधुर सादरीकरणामुळे परिसर भक्तिमय बनला होता. समाजसेवेचा संदेश देणाऱ्या या महोत्सवाने उपस्थितांची मने जिंकली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.